Ghanshyam Patil या तुमचा चॅनलवर स्वागत आहे. आता आम्ही आलो आहोत मॅगडीला. विराज भाय, आज आहे नवरात्री. नवरात्री चालू झालेली आहे आजपासून. आता पुन्हा येत आलेलो वाला आणि सगळं वेळ झालं. आजपासून येते का वेळ झालेले आहे. किती दिवस? 10 दिवस का 9 दिवस?
9 दिवस इच्छा होईल तोपर्यंत.
<laughs> सिद्धेश काय बोलतो?
बघू आता काय विषय आहे.
मनीष, नवरात्रीचा पहिला दिवस आहे आज, पहिली माला आहे. आता मी चाललेलो आहे देवलात, देवलात नाही सॉरी देवाऱ्यान. दाखवतो कसं काय आमचा पाटील बंधूचा देवारा आहे तो दाखवतो या.
मम्मीला बालवली.
हे आमचा देवारा आहे पाटील बंधूंचा. आलेला आहे, दर्शन झालेलं आहे. मम्मी उतरते पायऱ्या. आता मी जाईल घरी मम्मीला सोडायला. त्याच्यानंतर दाखवेल आमचा मंदिर आहे पाटील बंधूंचा, पूर्ण 2 परिवारांचा. तिथं जाऊ, तिथं जेवण आहे 9 दिवस, तिथं जेवू आम्ही. दाखवतो कसं काय होतं. जेवण पोहोचलेलो आहे, इथं जेवण चालू आहे. एका बाजूला आकाचं पण होता. आतमध्ये एंट्री मारतोय त्या मंदिरात. सुमित भाई भेटलेला आहे, सुमित भाई.
कवट्या पडलेला आहे इथं बघा कशा पडलेला आहे
हा, इथं गाडी आहे ना, इथं स्लिप मारतोय. इथं कौस्तुभ आणि निकेश पडलाय.
करून कवट्याच्या कुल्यावर लागलेला आहे.
हा, हातावर लागलेला आहे. दाखव पाठी, दाखव पाठी, फिर पाठी. इथं पण लागलेला आहे, म्हणजे पारलाय, जास्त पार नाही, थोडाफार लागलेला आहे. आता त्यांची मस्ती चालू आहे भरपूर. खेळताना बारीक बारीक पोरा. मधून स्वीट आणलेला आहे. काय आणलाय?
गुलाबजामुन पाहिजे तुला?
ओके, आणलेला आहे चेतक मधून निकेश भाईने. असा माहिती निकेश भाईने नाही आणलं, मला माहिती आहे.
मी नाही आणलं, मामाने पैसे दिले म्हणून आणलं.
हा, मामाने पैसे दिले तर म्हणजे मंडळातर्फे आहे. इथं मला वाटतं पेटी एक गुलाबजाम काढून ठेवला, जे उपवास नाही त्यांची गायब होईल वाटतं. म्हणजे कड्डे पण काहीच नाही, म्हणजे कड्डे डबं पण गायब होतील.
दाखवू का, दाखवू का? डबं करा भाजी.
हा कोण एक पडलेला आहे गाडीवरून स्लिप होऊन.
मी गाडी सोडली,
दाखव रे हात दाखव. हे बघा पडलं.
मी गाडी सोडली.
आपली गाडी बघा कुठची आहे. हे पलरा.
अरे
1500 रुपयाचे आम्ही गुलाबजाम आणलेले आहेत आदित्य बहिणी. हे बघा इथं डाल झालेले आहे. इथं जेवण झालेलं आहे, बहुतेक जेवण झालेलं आहे, पण फक्त पापड झालाच आहे.
झोपलं शिजला. तर बघू शकता तुम्ही आता आदित्य आणि घनश्याम पापड चालतात ना. घनश्यामनी तोंड पापड वेस्ट घालवलेत, त्याचा खर्च कोण देईल? घनश्याम आता तुम्हीच सांगा. गाण्या इकडे बघ,
हे बघतो बघ,
आदित्य पापड किंग.
आरती चालू आहे नाही, दोघा जेवायला बसले.
आरती बिरती झाली हो जेवायला.
आलो, पहिले येऊन गेलो आम्ही.
कुठे गेला आता मग? सामान ठेवून गेले का तुम्ही? Okay okay. Youngster वाल संघाचे नवीन प्लेअर आलेले आहेत आमच्यासोबत. हे बघा, बाजूला कोण आहेत?
रिक्षाकडे.
काय?
ते 19 वर्षाचा आहे, दिवसाला 3000 कमवतोय.
19 वर्षाचा आहे.
फक्त 3000 कमवत आहे, दिवसाला 3000 कमवत.
दिवसाला दिवसाला 3000 रुपये. नुसती शेरी वाटेल का कोणला?
छोटा मालक, रिक्षा चालक, रिक्षा लवर.
वाढतान
समेत बाजारात.
हे भात वारचा आहे, भात वारचा सोडून वरणाच्या ह्याच्यात वारतात. लोणच्याचा चमचा बघा, चुरी
कोण चालवतोय?
लोणचा, लोणचा सरी गुलाबजाम. हा टाकला ना. अरे वा, गुलाबजाम बोलतो, एकूच गुलाबजाम बोलतो, एकूच आहे. हे टाकतं का? हे बघा, स्वामीने गाडी चालवत आहे.
तीच चालवत. बघ बघ, रात नाही लावला, बघ नंतर लावला.
हा, मग त्या सांगते स्वामीने गाडी चालवत आहे. स्वामिनीला मी भरपूर मिस करतोय व्हिडिओ मध्ये, यासाठी बघूया स्वामीला कधी आणतोय. पण मिस करतोय, आम्ही दोघं मिस करतो तिला. कधी आणशील पोरीला र?
उद्या नक्की 100%.
नक्की का? 100%. हे बघा भाजी ताटण, याच्या ताटात भाजी बघा,
पाणी बिनी काही स्वराचं आहे का?
याच्या ताटात भाजीच नाही. भाजी दाखव
पाणी बिनी स्वराचं आहे का?
लिहिलं आहे. आता ही परत दुसरी पंगत बसते. बबल्या अजून उठला नाही, परत पंगत बसलेले आहे. त्यांना जेवण वाढतील, आम्ही निघू लगेच जेवण. मारतोय बापासला मारला म्हणून. हे बघ, हे बघा, एवढा बापासू जीव आहे त्याचा.
आयला हे बघ, हे बघ, ए हे बघ टकली.
काय परले गावट्या उपट टाक याची, उपट टाक. मारेल, मार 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 त्याला मार. बाय बाय, उद्या यो, उद्या यो. 250 पडलेले आहे. हे बघा कसा लागलाय थोडासा. नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल झालं.
चिखल लागलाय.
हा.
हा. काल तुला बघला चालवताना संडेला स्टॉपवशी वरती येत होता.
हा.
मग बाई मी चालून मी भेटतो.
आता जेवण आलेलो आहे मी. ड्रेसिंग चेंज, कपडे चेंज करून रायगड प्रीमियर लीगची टी शर्ट घातली आणि आता मी डायरेक्ट आलेलो आहे खेळायला. दाखवते कोण कोण आहे माझ्यासोबत. गौरव पाटील आहे बॉलिंगला, समीर नाईक आहे, वाघ आहे वाघ, आणि प्रयास कोले आहे,
अरे तो बुट्टा नसली का तवास कसं ब्लॉक चालू करतो?
साहिल साहिल टोकालेला आहे, साहिल टोकावला आणि मामा आहे बस. आणि हे सर आहेत, सर कोण आहे. अजून पोरा येणार नाही कारण का पाणी भरपूर पडतंय. रेनकोट घातला होता म्हणून मी भिजलो नाही, नाही पूर्ण खालून भिजलेलो आहे. पट्ट बिट्ट लावलं, शूज घालत राहिला. बाकी प्रयास कोहली आहे माझ्यासोबत, वालगावचा बेस्ट बॅट्समन. यंदा गौरव पाटीलला बॉलिंग आहे म्हणून तो गौरव पाटील प्रॅक्टिस करत आहे तिकडं एकटा. फुल प्रॅक्टिस जोरात चालू आहे गौरव पाटीलची. ते समीर नाईक बघा बॉल टाकतोय. बॉल टाक.
व्हिडिओ काय तुम्ही काढताय?
बरोबर आहे, बरोबर आहे. गुड बॅटिंग यार, गुड बॅटिंग यार बाबू.
वरती पाय.
वरती
ऐसा. काय? ऐनी. वरती, वरती.
बोलू आता बॉलिंग टाकतो, बॉलिंग.
वरती.
गेला का नाही? बाबा ते ऑफ. बॉल दे, बॉल दे, बॉल.
ह्यो ब्लॉग मध्ये पडायला पाहिजे.
अरे व्हिडिओ बंद कर ना, 4 मिनिटं गेली. काही बंद कर व्हिडिओ. टाकशील, टाकशील जा.
एक एक 6-7 मिनिटाची होईन ते.
5 मिनिटाच्या. काय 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 140 बॉल खेळलेला आहे. आता काय बोला प्रयास करू. रायगड प्रीमियर लीगची जोरदार प्रॅक्टिस चालू आहे. तुमचा परफॉर्मन्स 100% झाला पाहिजे रायगड प्रीमियर लीगला. होईल का? हा, पुढे मला.
मला असं वाटतं का पहिली बॉडी बनवावी, नंतर मग आपण खेळायचं बघू.
हा, ओके.
आता प्रॅक्टिस सध्या चालूच आहे, बॉडी जराशी कमी वाटतंय, तर बॉडी बनवायची कमी कमी आहे.
ओके.
रोज तुम्ही प्रॅक्टिस करतास, रोज तुम्ही प्रॅक्टिस करतास, असंच करत राहील, फक्त बॉडी बनवायची आहे.
हा, ओके.
मग नंतर RPL आपलीच,
आपलेच घरी 100%.
आपल्या घरी नाही, थोडं कठीण आहे, पण आपण खेळू नक्की चांगलाच.
हा, Good night.
Good night.
Hi एव्हरीवन, तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हा बोला. हा, तुम्हाला पण.
आणि माझी टीम इथे भरपूर काही चांगली प्रॅक्टिस घेत आहे, म्हणजे घेत आहे. आमचा कॅप्टन Ghanshyam Patil सगळ्यांची चांगली कसरत घेत आहे क्रिकेटमध्ये <laughs> आणि त्याला मी यंदा चांगला सपोर्ट करू घनश्याम पाटीलला, का आम्ही भरपूर ट्रॉफ्या जिंकू आणि गावाचं नाव मोठं करू.
हा हा, ओके ओके. गेल्या सीझनला तुम्ही किती ट्रॉफ्या मारल्या?
या गेल्या सीझन आमच्या 25 ट्रॉफ्या झाल्या, पण यावर्षी आम्ही 30 मारण्याचा प्रयत्न करू.
पण ओके.
त्यासाठी ही मेहनत चालू आहे रात्रीची.
हो, तरी कशी चालू आहे मग?
माझी तयारी सध्या तर मी माझा पूर्ण फोकस आता हा टायमिंग माझा <laughs> कुठे असतो माझ्या गावातल्या लोकांना माहिती आहे, पण मी हा टायमिंग आता इकडे देतोय. तर विचार करा मी काय माझ्या टीमसाठी देतोय.
ओके ओके
माझा मी 50% टीमसाठी दिलाय आणि 50% माझ्या मित्रांसाठी दिलाय.
ओके. काय
व्हॉट्सअप काय आला?
काय नाही झाला. समीर नाईक काय मग कसं आहे?
काय नाही, सध्या माझी टीम,
हा.
माझ्या टीमचे बॉलर, उदाहरणार्थ Ghanshyam Patil, धीरज पाटील, प्रतीक पाटील, सुजल गरज, चारही बॉलर चांगले मेहनत घेत आहेत आणि आम्ही बॅटिंग साईडनी 50% देऊच.
आणि तू?
ओके, 100 आहे, 50% काय?
100 नाही, 100% प्रॅक्टिस झाल्यावर म्हणजे नोव्हेंबरपर्यंत आम्ही 100% होऊ आणि 100% देऊ, पण सध्या तरी आम्ही 50% देतोय.
ओके, म्हणजे ग्राउंड रेडी होतपर्यंत.
<laughs> ग्राउंड रेडी होतपर्यंत.
म्हणजे आता यो नेट पुरतं ठीक आहे 50%, ग्राउंडला 100% खेळून झालेला आहे.
ग्राउंड.
12 वाजता, 9:30 वाजता आले होते सगळे, मी 10 वाजता आलो होतो. नाही तर कुत्र्यांचा झुंड झुंड बसलेला आहे. हे बघा <laughs> पूर्ण झुंड बसलेला आहे. 11 जणांची टीम आहे यांची आणि हे 4 जण वेगळे, म्हणजे 15 प्लेअर आहेत, टोटल 15 प्लेअर आहेत. हे राखीव खेळाडू आहेत. प्राइस कोहली. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुढे. चला, बाय बाय.